दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिक ग्रामीण पोलीस विभागात लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिन साजरा करण्यात आला. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड, लासलगाव, पिंपळगाव आणि सायखेडा या सर्व पोलीस ठाण्यांच्या वतीने एकता दौड या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. ही मॅरेथॉन एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजता एकाच वेळी सुरू झाली. निफाड येथील दौडची सुरुवात निफाड पोलीस स्टेशन येथून उगाव रोडकडे करण्यात आली. या मॅरेथॉनचे अध्यक्षस्थान निफाड उपविभागीय पोलीस अधिकारी कांतीलाल पाटील यांनी भूषवले, तर पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम पार पडला. या उपक्रमात डॉक्टर असोसिएशन, स्विमिंग आणि सायकलिंग ग्रुप, पत्रकार, ग्रामपंचायत सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समिती, व्यापारी वर्ग, शासकीय संस्था, शाळा, महाविद्यालय, सरकारी कर्मचारी आणि विविध सामाजिक व धार्मिक मंडळांच्या प्रतिनिधींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. मॅरेथॉनच्या यशस्वी आयोजनासाठी पोलीस विभागासोबत नागरिकांनी आणि सर्व सामाजिक संस्थांनी मोठं सहकार्य केलं. निफाड पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करत संपूर्ण मॅरेथॉन यशस्वीरित्या पार पाडली. विजेत्यांना सर्टिफिकेट, हार, गुच्छ आणि ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. तसेच पिंपळगाव पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, लासलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत एपीआय भास्करराव शिंदे आणि सायखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत एपीआय विकास यांच्या मार्गदर्शनाखाली ही एकता दौड उत्साहात पार पडली. या संपूर्ण उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आणि प्रेरणादायी नेतृत्वासाठी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांचे निफाड पोलीस स्टेशन तर्फे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.